अध्यक्ष आमचे नानावटी सर, प्रमुख वक्ते मेणसे सर, आत्ता ज्यांनी माहिती दिली ती आमचे व्यवस्थापक संपादक थोरात सर, आपले जगदीश कुंटे सर संयोजक प्रास्ताविक केलेले, Deshpande madam, Apte madam, Sateri sir, तुम्ही सुज्ञ वाचक आणि विद्यार्थी मित्रांनो, वीरा the winner ह्या पुस्तकाबद्दल मी एक 2 मिनटं तुमच्यापुढे बोलणार आहे. एक छोटी मुलगी आहे वीरा नावाची, तुमच्याच वयाची, आणि ती कशा तऱ्हेनं फसवणूक झालेली शोधून काढते ह्या कथामधून सांगितलं. पण त्या कथांचा आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समिती ज्यावेळी आम्ही मिटिंग बसली संपादकांची, त्यावेळी आमचं ठरलं की विषय त्यातले कुठला पाहिजे आहे प्रत्येकाचा. तर माझ्याकडे विषय असा आला की तो सुडो सायन्स म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समिती काय करते की जिथे जर अंधश्रद्धा आहे तिथं फसवणूक कशी ते शोधून काढते. बुवा लोकांना पकडतो आम्ही, त्यासंबंधीची माहिती सांगतो लोकांना कुठं फसू नका असं. पण इथं काही बुवाबाजीचा भाग नाही आहे, म्हणजे इथं धार्मिक काही भाग नाही, देव नाही, चेटूक करायचा संबंध नाही, मंत्रतंत्र नाही, यज्ञ नाही, आत्मा परमात्मा स्वर्ग नरक यातलं काही नाही, तरी फसवाफसवी चालू असते. आणि ती वैज्ञानिक दृष्टिकोन नसल्यामुळं आपण थोडंसं फसतो. की विज्ञानाचा वापर करायचा आणि फसवायचं, त्याला म्हणजे सुडो सायन्स. बघा, एक टीव्हीवर आपल्याला मध्ये जाहिरात बघायला मिळायची, एक दोन महिला आहेत. आता त्या महिला बिचाऱ्या माता आहेत, लहान मुलं आहेत त्यांची शाळेला जाणारी. ती एक दुसरीला म्हणते, काय ग तर तू तुझ्या मुलाला कॅल्शियमसाठी काय देतेस? ती म्हणते नाही दूध देते. ही परत विचार, नाही पण कॅल्शियमसाठी काय देतेस? परत ती सांगते दूध देते. परत कॅल्शियमसाठी काय देते? दूध देते. असं खूप वेळ झाल्यावर मग ती म्हणती पण कॅल्शियम पचण्यासाठी डी व्हिटॅमिनची गरज असते. बरोबर आहे, हे विज्ञान आहे बरं का. म्हणजे आपल्याला हाडासाठी दातासाठी आवश्यक आहे कॅल्शियम, ते दुधातनं कॅल्शियम मिळतं, विज्ञानातलं दुसरी गोष्ट. कॅल्शियम पचण्यासाठी डी व्हिटॅमिन पाहिजे, तिसरी गोष्ट. आणि ती काय सांगती, डी व्हिटॅमिन पाहिजे आणि हे घे देत जा. मग ते बॉक्स समोर ते डबा, याच्यामध्ये डी व्हिटॅमिन पण आहे. मग ती लगेच ती आई म्हणते बरं झालं आपल्या मुलाला आता हे मिळालं. आता यात फसवाफसवी काय आहे? कॅल्शियम पाहिजे बरोबर आहे, डी व्हिटॅमिन पाहिजे बरोबर आहे, मग तो डबा विकत घेऊन द्यायला पाहिजे.
डी व्हिटॅमिन आपल्या इथं आपल्या देशात विकत घेऊन खावं लागत नाही. आपण 10 मिनटं फिरून आलो की उन्हातनं सकाळी की आपल्याला फुकट तयार होतं शरीरात, मग त्या डब्यात द्यायला पाहिजे कशाला? म्हणजे सुडो सायन्स हे असं असतं, म्हणजे विज्ञानाचाच वापर करायचा, निम्मं ज्ञान द्यायचं आणि लोकांना फसवायचं. त्यामध्ये कुठेही देवधर्माचा संबंध नाही. याच्यात ज्या कथा आहेत त्यामध्ये ह्या अशा तऱ्हेच्या कथा आहेत. एक कथा आहे मॅग्नेटवरती. बघा, लोहचुंबकाचा त्याच्यासुद्धा मोठा धंदा आहे बरं काय, म्हणजे लाखो नाही कोट्यावधी रुपयाचा धंदा आहे लोहचुंबकांचा. चुंबक गाद्या आल्या होत्या, हे लोहचुंबकाचा वापर करा, चुंबक पाणी वापरा, चुंबकाचे ब्रेसलेट वापरा आणि मग तुमचे रोग बरे होतील. त्यात काय त्यांचं म्हणणं, आपल्या शरीरामध्ये रक्त आहे, रक्तामध्ये हिमोग्लोबिन आहे, बरोबर आहे, विज्ञानच आहे, हिमोग्लोबिनमध्ये लोह आहे, हे सुद्धा विज्ञान आहे. आणि मग तुम्ही लोह चुंबक सोबत ठेवला की या मधलं लोह जे आहे ते आकर्षिलं जाईल आणि तुमचा डायबिटीस बरा होईल, तुमचा हार्ट अटॅक बरा होईल आणि फलानं बरं होईल, आहे की नाही, बरोबर. ते बाहेरचा लोहचुंबक जो काय आपण हातात बांधू किंवा गळ्यात अडकू किंवा त्यावर बसू, तो लोहचुंबक काय होणार, आपलं रक्त आकर्षून घेणार. तर इथंच फसवाफसवी कुठं आहे ती ती छोटी मुलगी सांगते. ती म्हणते की लोहचुंबक हा लोहाला आकर्षून घेतो, बरोबर आहे, पण तो कधी ते लोह स्वरूपात असेल तर, त्याचं जर संयुग तयार झालं असेल तर ते आकर्षून घेत नाही. आणि बघा प्रयोगानं, बकऱ्याचं तुम्ही हे आणा, त्या ते बकऱ्याचं रक्त आणि लोहचुंबक बाजूला धरती, हालचाल होत नाही, काही नाही. लोहचुंबक वांगं तुम्ही खाल्ल्यावर लोह मिळणार आहे, बरोबर आहे, वांग्यावरती लोहचुंबक धरला, वांगं हलते का? नाही फरक पडत. याचा अर्थ असा की संयुगाचा आणि तरी लोहचुंबकाचा वापर करून आपल्या देशात ही अशी कोट्यावधी रुपयाचा धंदा चालतो. ह्या पद्धतीनं. दुसरा मिड ब्रेन, मिड ब्रेन म्हणजे आपल्याला मेंदू आहे आपला, त्याचे दोन भाग आहेत, एक उजवा एक डावा, मधला भाग आहे. आपण मधला भाग वापरत नाही फारसा, आणि वापरत नसल्यामुळे तो वापरायचा, ॲक्टिवेट करायचा. आणि मिड ब्रेन ॲक्टिवेट केला तर तुम्ही सर्वसामान्य जमत नाहीत अशा गोष्टी करू शकता. काय काय करू शकता? तुमचे डोळे बंद करायचे, मिटायचे, आणि तुम्ही रंग ओळखू शकता. तुमचे डोळे मिटायचे, तुम्ही वस्तू ओळखू शकता. डोळे मिटायचे, तुम्ही पुस्तक वाचू शकता. आणि हे एक एक दिवसाचे, दोन दोन दिवसाचे कोर्सेस 10-10 हजार, 20-20 हजार रुपये फी घेऊन आपल्या देशात चालतात. आमच्या कोल्हापुरातच चालले. ज्यावेळी आम्ही ते बघितलं, त्या आमचे न्यूजवाले जे आहेत चॅनल, त्यांच्याकडे आम्ही गेलो, कारण तिथं तो आमचा विद्यार्थी आहे माझा, तिथला प्रमुख असणारा, त्यांनी बोलवलं. ते आपले प्रचार करतात बरं काय, त्यांनी काय आमचं फक्त ऐकून घेतलं. मी बघितलं काय, डोळे बांधलेत, बरोबर आहे, मग काळ्या कापडाने डोळे बांधून दिसते कसं दिवसभर त्यांना शिकवल्यानंतर.
सरळ साधी गोष्ट असती हातचलाखी. आपल्या मेंदूमध्ये अशा तऱ्हेनं म्हणजे बोटाच्या साह्यानं स्पर्श केला आणि रंग ओळखला तर बोटामध्ये काही आपल्या जे डोळ्यामध्ये ज्या पेशी आहेत, शंक्वाकार पेशी आहेत, दंडाकार पेशी आहेत, ज्याच्यामुळे रंग कळतो, काळा गोरा प्रकाशाची तीव्रता कळते, तशा पेशी तर बोटात नाहीत हो. त्यामुळे बोटाला लावून कधीच कळू शकणार नाही. पण त्यात हे असं विज्ञान सांगून 10-10, 20 हजार रुपये फी देऊन पोरं आईबाप आपल्या पोरांना त्यात घालत असतात.